मित्रांनो, आज या मोह पाटीमध्ये खूप चांगला आपल्याला नियोजन पाहायला मिळेल. आपल्या महबूबचा कान्हा शेठ पाटील, ज्ञानू शेठ ठाकूर आणि आपले दीपक शेठ पाटील चिरले यांचा महबूब आज या मोहच्या पाठीमध्ये मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर दादांना विचारूया आपण काय काय नियोजन असेल. केलं का? आणि मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता आर्या संदीप शेठ देसाई पालेगाव, कापरी सिद्धी प्रसन्न पालेगाव आर्या संदीप देसाई या नावाने बादल पलतोय आणि आजचा हा मोहचा मैदान गाजवण्यासाठी बादल पण सज्ज झालेला आहे. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही डावरीकरांचा शंभू, शंभू सुद्धा त्या दिवशी पण तुम्ही बघितला असेल हा जोड एकच सोबत होता. कदाचित आज काय नाही आपल्याला नियोजन असेल त्यांचा तो विचारूया, कारण कसं आज बादलचा खूप मोठं नाव होते आणि शंभू आहे याला पण खूप चांगली गती आहे, त्या गतीतच तो पळतोय. आला भरपूर मोठ्या मोठ्या बैलामध्ये पळून शाह त्यांनी नाव केलंय. दादा नमस्कार, आज बादल आणि शंभू दोन्ही आलेले आहेत, काय सांगाल आजचा नियोजन काय असेल?
नमस्कार दादा. आजचं नियोजन असं आहे की घरची गाडी पळण्याची जास्त करून शक्यता आहे.
आणि घरच्या गाडींची नावं पण पडल्यात मैदानामध्ये.
हो, आता बघू, वीरदादा सुद्धा गेलाय, जसं ते नियोजन करतील तसं.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता आई दर्जाई प्रसन्न घोट यांचा घोटकरांचा छोटा सर्जा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि विशेष बघितले असेल तुम्ही एकतीस डिसेंबरला जी लढत झाली होती मेहरबान पालेगावचा बादल वर्सेस घोटचा सर्जा आणि पक्षा, खूप चांगली लढत मैदानामध्ये पाहायला मिळाली आपल्याला त्या दिवशी. आणि आज या मोहच्या मैदानामध्ये पण जस्ट आता सर्जाची गाडी पण जमलेली आहे तुम्ही. आणि मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता सोनाई गार्डनकरांचा चंदर सुद्धा आज या मोहच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. भरपूर सारी बैल तीन फेऱ्याची जी पलतात ती आता इकडे मुंबईला आलेली आहेत पहिल्याला आजच्या या मैदानामध्ये. आणि दादांना नियोजन विचारूया आपण काय असेल आजचा. दादा नमस्कार, काय सांगाल आज चंदर आलेला आहे मोहच्या या पाठीमध्ये,
बोला ना. चंद्र आलेला आहे बिनजोडसाठी आज.
एखादी बिंजोर किंवा एखादा फेरा काहीतरी पाहायला मिळेल?
हा, बिनजोड नाही तर फेरा, दोन्हीपैकी एक काहीतरी नियोजन.
चालेल, तर पायरा गुपित असणार आहे.
पायरा ते नियोजन केलेलं आहे त्यांनी.
चालेल. समोर तुम्ही बघू शकता दुंद्रेकरांचा बलमा सुद्धा या मोहच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अतिशय छान असा बैल पळतोय आणि खूप मोठा नाव केलंय, काही सीझन गाजवले आहेत आणि आतापर्यंत त्याच गतीने पळतोय. आणि मंडळी समोर तुम्ही बघू शकता हिंद केसरी दबंग सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आरबी अनिल भोईर शिलगाव यांचा घरचा साज पळतोय, त्याच्यामध्ये आज दबंग इथं मैदानामध्ये आलेला आहे. बघूया अंजीर तर दिसत नाही का, दादांना विचारूया आपण. नमस्कार, हा दबंग आलाय आणि अंजीर
नमस्कार दादा. अंजीर घरी आहे, ते दिवसच पळवला ना परवा दिवशी उंबरवेड्याच्या मैदानामध्ये.
उंबरवेलच्या मैदानाला घरचा साज पळाला ना तुमचा अंजीर आणि रुद्रा.
हा, रुद्रा.
आज दबंगचं काय नियोजन असेल आपल्या?
आज दबंग पैऱ्यामध्ये आहे एक बैल.
एक बैल सांगून म्हणजे गाडी जमले का इथं जमवायचे?
हा, नाही नाही, अजून जमवायचे, नाव द्यायचं.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
Thank.
दादा नमस्कार, कुठला बैल?
नमस्कार. वाजा.
वाजा, वाजेकरचा सिंगम.
सिंगम.
आणि आज काय नियोजन असेल आपला?
जमले व्हॉट्सअपवर.
व्हॉट्सअपवर जमले का गाडी? आणि पैरा एक सांग, एक गुपित आहे का? एक बैल सांगून आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
आणि मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता वीर फार्म हाऊस वाजेकरांचा हरण्या सुद्धा या मोहोच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अतिशय चांगला गती लावणारा हा बैल आणि खूप कालापासून पळतोय, अजून तीच गती आहे. आज या मुंबई बिंजोरला कुठं ना कुठे याची पण खूप मोठी ओळख आहे आणि आजच्या या मोहोच्या मैदानामध्ये दाखल झालाय. नमस्कार, काय सांगाल आज हरण्याचं काय नियोजन?
नमस्कार. हरण्याचं नियोजन आहे, एक बैल सांगून एक आपल्या समोरच्या माणसाला दिलेला आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.
आणि समोर तुम्ही बघू शकता पी ओ आशिष पाटील टोंडरे, टोंडरेकरांचा टिटवी या मैदानामध्ये दाखल झालेला आहे आजच्या मोहोच्या मैदानाला गाजवण्यासाठी. आणि टिटवी सोबत तुम्ही बघू शकता टोंडरेकरांचा बादल सुद्धा आजच्या या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. कदाचित आज घरचा साथ सुद्धा पळू शकताय. नमस्कार, सर्वात आधी तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
नमस्कार. धन्यवाद, धन्यवाद.
आणि आज वाढदिवसानिमित्त काय नियोजन असेल? आज बादल आणि टिटवी दोन्ही आलेले आहेत.
आज आहे मोठा नियोजन आहे आज. दोघांना वेगवेगळं पैरा आहे, पैरे गुपित आहेत दोन्ही.
मागच्या मोहोच्या मैदानामध्ये मला वाटतं टिटवीचा खूप मोठा गुलाल पण झालेला होता.
खूप मोठा गुलाल होता तेव्हा, मोठी शर्यत होती. आपली घरची गाडी होती, आपली आपल्या मोठी गाडी होती. मुंबईमधले महाराष्ट्रातले टॉपचे दोन्ही बैल नंदी होते ते. त्यांना पण त्यांची शर्यत झाली, आपली आपल्याला गुलाल भेटला. बस.
बस आजचं नियोजन पण काहीतरी वेगळंच असेल.
आजचं नियोजन काहीतरी वेगळाच आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आणि इकडे समोर तुम्ही बघू शकता खोनीकराचा सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आजचा मोहोचा मैदान गाजवण्यासाठी. आज सुंदरचं नियोजन काय असेल?
आहे गाडी जमलेली आहे, बॅनर गाडी जमले, एक बैल सांगून जमले गाडी.
एक बैल सांगून जमलेले का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
आणि मित्रांनो तुम्ही समोरच बघू शकता शिरगाव आपटीकरांचा आकाश शेठ राऊत, स्वर्गीय मोहन शेठ राऊत यांचा सुंदर मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि सुंदर आणि त्या दिवशी पक्षा गाडी पळाली खूप चांगली. आणि आज पण बघूया, कदाचित ती गाडी पळण्याची दाट शक्यता असू शकते, कारण पक्ष पक्षा पक्षा आता फेरा झालेला आहे मैदानामध्ये आणि सुंदर पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, काय सांगाल आज सुंदर आलाय मैदानामध्ये?
नमस्कार. आज जमलं, आता आलोय, बघू आता.
अजून म्हणजे काही गाडी बिडी जमली का?
गाडी जमली नाही अजून, गेलेत खाली गेले जमले नाही, येतात ती सगळी, आता आलोय आम्ही.
खाली गेले ते. कोण कोण आले? आकाश दादा आलेत का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
मित्रांनो तुम्ही समोरच बघू शकता मोहोच्या मैदानामध्ये नवीन खरेदी आत्ताच आलेली आहे. दादांना विचारूया. दादा नमस्कार,
याचं नाव सर्जा आहे. आता म्हणजे फेरा त्याला पलाचा आहे, तर त्याच्यासाठी पलवाला आणलेला आहे मी आज.
म्हणजे काय खरेदी झालंय का?
हा, खरेदी केलेला आहे मी. पलवाचा पलवाचा पलवाला आणला त्याला आज.
म्हणजे आज फेरा करत करायचा त्याचा.
हा हा, फेरा करायचा त्याचा.
चालेल चालेल. आणि गुलाला आधी कधी पलवाल मग?
आता आज बघू, जमली तर आजच पलवू, नाहीतर मग बघू फेरा टाकू त्याचा.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हां, चालेल.
मित्रा नमस्कार, कुठला बैल?
नमस्कार. शिवकरचा शिवकर.
शिवकरचा. नाव काय?
गाण्या.
गाना, शिवकरचा गाना. आणि आज काय नियोजन असेल आपला?
आज जमले शरद, जमले जमले बॅनरवर.
गाडी जमले का? बॅनरवर जमले का? आणि पैरा गुपित असणार का?
हा, गुपित पायरे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि मित्रांनो तुम्ही गाण्यासोबत बघू शकता सर्व त्यांची जी मंडळी आहे, कारण एक बैल पळतोय तर कुठेतरी त्याच्या मागे किती लोकांची मेहनत असते ते तुम्ही बघू शकता समोरच.
नमस्कार, अ, बैलाचं नाव सांगा ना.
नमस्कार. इंदकेसरी गणेश शेठ.
हिंदकेसरी गाणं शेठ. अ, कुठला?
बेलवली.
बेलवली पनवेल. आणि काय आजचं नियोजन काय असेल?
नियोजनात जमलेली आहे शरद.
गाडी जमली का? बॅनरवर जमली का गाडी?
हा, बॅनर.
अ, या मोहोच्या मैदानाचं वैशिष्ट्य काय सांगाल?
काय ना, आमचा दर घरचा मैदान आहे.
घर घरचंच मैदान आहे आणि सर्व टीम पण अ, तुमची सोबतच आहे. सर्वांच्या सहमतीने जो बैल पळतोय कुठेतरी गुलालासाठी पात्र ठरतोय, काय बोलाल?
काय नाही, काय गुलाला होईल हीच अपेक्षा आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. आणि मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता आदईकरांचा बिरजा मैदानामध्ये दाखल झालेला आहे आजच्या मोहोच्या पाठीला गाजवण्यासाठी. आणि खूप चांगला त्याचा पल आहे आणि त्याच्या पलाच्या जोरावर आज इथ- इथपर्यंत तो पोहोचला आहे. खूप सारी गुलाला पण झालेली आहेत. आजच्या गुलालासाठी पण आपण बघूया काय नियोजन असेल दादांचं. दादा नमस्कार, आज बिरजा दाखल झालेला, काय सांगाल, काय नियोजन असेल आज?
नमस्कार. आता नियोजन केलं आमच्या शेटने गेला आहे तो, आता बघू आता काय होते ते.
गाडी जमलेली आहे का?
नाही, गाडी जमली नाही.
म्हणजे मैदानामध्ये नाव द्यायचं किंवा नाव फिरवायचं?
नाव नाव फिरवायचं कोणाचं ते.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. ही सर्व मुलं आले यांच्याविषयी काय बोलाल?
हे सर्व आमचा ग्रुप आहे, बावल्या ग्रुप आदाई. चांगली सगळी पोरं, म्हणजे सगळी हेल्प बैलाचा सर्व बघतात असं.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि समोर तुम्ही बघू शकता आदईकरांचा सोन्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अ, बिरजा आणि सोन्या कदाचित ही गाडी सुद्धा आज पलाची दाट शक्यता आहे. आता नमस्कार, काय सांगाल, आज महबूब मैदानामध्ये दाखल झालाय?
नमस्कार. महबूब झाले मैदानामध्ये दाखल. बघू, एक चांगली लढत होण्याची असं वाटतं मला.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता काटे मानिवलीकरांचा दुडकी सुद्धा मैदानामध्ये आजच्या महोत्सव दाखल झालेला आहे. एक चांगला बैल पळतोय वासरू खोंड, या खोंडाची खूप सारी चर्चा आज मुंबई बिंजोरला चालू आहे आणि खरोखर अतिशय उत्तम दर्जेदार बैल आहे. खरोखर शांत एकदम स्वभाव आहे त्याचा. बघूया आज काय नक्की नियोजन असेल त्याचा. आणि मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता संदीपभाई माली यांचा राणा भरपूर दिवसानंतर मुंबई बिंजोरला दिसतोय आणि अतिशय चांगला आज या मुंबई बिंजोरला नाव करणारा हा राणा आता कुठेतरी बघा वय झालंय, पण ती धमक बघा, तीच धमक त्याच्यामध्ये आतापर्यंत आहे. आणि आता हे गाडी पण गेले पळायला राणा अं, संदीपभाईंची हरण्या आणि पिस्तूल गेले पळायला. आणि आज बरीचशी बैला तुम्हाला पाहायला मिळतील या मोहोच्या मैदानामध्ये. तुम्ही बघू शकता चिरट पाराकरांचा श्यामा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता अं, कुंदन शेठ माली आणि संदीपभाई माली यांच्या जो करार झालाय अर्जुन बैलाचा, आणि अर्जुन पण आज या मोहोच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. बाजूला तुम्ही बघू शकता पाखऱ्या पण उभा राहिलाय. अं, भरपूर सारी बैला या मुंबईच्या मैदानामध्ये आजच्या दाखल आहेत. तीन फेऱ्यांची जी बैला मै- बैला पळतात तीन फेऱ्यामध्ये, ते आज या मुंबईच्या मोहोच्या मैदानामध्ये पळताना दिसतील तुम्हाला. अं, समोर तुम्ही बघू शकता उलवेकरांचा महाद्या सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, काय सांगाल आजचं काय नियोजन असेल महाद्याचं?
नमस्कार. आजचं नियोजन आहे चांगलं आहे.
किती आता गुलाला झाली या सीझनची?
अ, सहा गुलाला झाली त्याची.
सहा गुलाला झाली. खूप चांगला पळतो, पैरे पण खूप चांगले चांगलेच असतात तुमचे.
हो, बैल दोन्ही खांदी कडेनं पळतो, त्याच्यामुळं बैल पण चांगली भेटतात.
चालेल, आजच्या गुलालसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता प्रदीप शेठ गिट्टे आणि आपले जे आबा शेवाले यांचा पाखऱ्या आज मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. दादांना विचारूया आपण आजचा काय नियोजन आहे. मुंबईला आज भरपूर दिवसानंतर मला वाटतं पाखऱ्या उतरवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता नाशिकवरून संपूर्ण गाडी आज या मोहोच्या मैदानामध्ये दाखल झालेली आहे. बघू शकता तुम्ही कोणाचं नियोजन आहे तर पण दादांना विचारूया आपण. दादांना बघून तुम्ही नेमकंच ओळखाल. जो गुगली पलतोय कर्जाई प्रसन्न करंजले करंजडे यांचा गुगली जो पलायचा त्यांच्याच नियोजनामध्ये आज ही गाडी उतरवली.
करंजाडे. गाय.
दादा नमस्कार, आज ही संपूर्ण गाडी उतरवली, काय सांगा,
नमस्कार. हो, नवीन गाडी उतरवली आपण
काय नियोजन काय आजचा,
आजचं. आता बघू, आता पहिल्यांदाच आमचा सागर भाऊ आहे नाशिकचा, त्याच्याकडून आज आपण गाडी मागवले. आज नियोजन आता बघू, नवीन गाडी उतरवले आपली गायकर.
कशी पल पलताना बघितली का पहिला?
हो, बघितलेली आहेत. आता बघू आपल्याकडे कशी पलते नवीन गाडीचा.
चालेल चालेल, म्हणजे गाडी घरची पण कदाचित आज फिरू शकता का तुम्ही?
हो.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि मंडळी समोर तुम्ही बघू शकता दिनेश दुधकर भाल यांचा चंदर या मुंबई बिंजोरमध्ये आता चंदरची पण खूप चांगली चर्चा चालू आहे. आणि तिकडे त्या साईडला तुम्ही बघू शकता तुलईकरांचा सरकार सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही गांधारीकरांचा सोन्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. खूप सारी बैलं आलेली आहेत. आता इथे दोन तीन बैला त्यांची नावं नाही मला माहिती. आणि तिकडे त्या साईडला बघू शकता तुम्ही खुटारीकरांचा सोन्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. लांबूनच दाखवतो तुम्हाला, आता भरपूर वेळ झाले बैलाचा व्हिडिओ टाकण्यासाठी. चला बघूया अजून कुठली कुठली बैलं आली होती. मित्रांनो, आज खूप चांगला हा महोत्सव मैदान होतोय. आपले जे वरिष्ठ गाडा मालक आहेत आज त्यांना सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आजचा हा मैदान असेल. आपले विशेष म्हणजे सर्वांचे लाडके बालूशेठ पाटील मोहा पनवेल आणि आपले पंढरीशेठ फडके, त्यानंतर आपले मनोहर शेठ कानवलकर, त्यानंतर आपले आपले किशोरानंद पाटील तात्या, त्याच्यानंतर आपले स्वर्गीय आपले मिलिंद शेठ पाटील यांचे वडील आणि त्याच्यानंतर आपले भरपूर सारे म्हणजे गाडा मालक आहेत, त्यांना आजचा हा श्रद्धांजली म्हणून हा मैदान घोषित केला आहे. तर खूप चांगला मैदान होतं आहे. तुम्हाला काही बैला दाखवली मी आणि खूप साऱ्या लढती होणार आहेत. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबा, कारण व्हिडिओ आला की लवकर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तुम्हाला व्हिडिओच्या आतमध्ये जायची काही गरज नाही यूट्यूबच्या. तर नक्कीच दाबून ठेवा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया आपण आता, काही लढती होतील त्याच्यानंतर. गाड्या गेल्यात पळायला भरपूर साऱ्या, त्या गाड्या झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो.